भगवान शंकराची उपासना करून आशीर्वाद घेणं म्हणजेच महाशिवरात्र. ज्याची उपासना करतो त्या महादेवाच्या गळ्यात नाग आहे, सर्प आहे. अशाच सर्पाचा खेळ महाशिवरात्रीला कुरुंदवाड इथं रंगलाय. अनेकांनी दर्शन घेतलं तर अनेकांच्या मनात धडकी भरून भुवया उंचावल्या. कुरुंदवाड येथील स्वागत कमानी लगत एका शेतात दोन सापांचा खेळ रंगला. त्याचं चित्रीकरण सामाजिक कार्यकर्ते योगेश जिवाजे यांनी केलंय. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानं अनेकांनी सापाचा खेळ पाहायला गर्दी केली तर अनेकांनी हात जोडले. उशीर त्या दोन सापांचं मिलन सुरू होतं. अखेर महाशिवरात्रीच्या काळात असे दृश्य दिसणं अनेकांना भावले.